हाय, शुभ संध्याकाळ, राम रामजी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. रिशू हाय कर दे.
हाय.
चला, काय चाललंय तुमचं? माझा तर स्वयंपाक चाललेला आहे बघा आतमध्ये, आणि लय गरम होतंय, लय लय गरम व्हायला लागलंय. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. आता आहे ना ते हे दूध ठेवलेलं आहे गरम व्हायला, आणि कारले टाकले शिजायला एक बाजूला. हां, एक बाजूला कारले टाकलेलं आहे आणि एक बाजूला आहे ना दूध आहे. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? तर चला, स्वयंपाक चाललाय, दूध ठेवलेलं आहे. तुम्हाला आहे ना आत बाहेर आतमध्ये दिसत नाही ना, अंधार आहे, त्याच्यामुळं बाहेर आलती. हां, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच आहेत आणि बरेच राहा बरं का. लय उन्हाळा आहे, लय कडक उन्हाळा आहे. हां, तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. हां, चला आता मी स्वयंपाक करते आणि तुम्हाला दाखवते. हां, तर चला, हे बघा मस्तपैकी आपलं कारलं लागलेलं आहे शिजायला, कारलं. आणि हे बघा इकडे दूध टाकलंय मी तापायला. हा, दूध तापायला ठेवलेलं आहे. इकडे कारलं शिजायला लागलेलं आहे. आणि कारल्यासाठी मी घेतलेला आहे उभा चिरून कांदा, उभा चिरलेला कांदा आहे बरं का, आणि हिरवी मिरची, लसण, हा एवढंच घेतलेलं आहे बरं का. आता लसण अजून हे बघा सोलायचं राहिलेलं आहे. सोलता सोलता आता म्हणलं दिवाबत्तीचं टायमिंग झाला ऋषी, आणि दिवाबत्ती करून घे बाबा. तर ते दिवाबत्ती करायला लागलाय. आता ते लसण सोलायला एवढा. चला, मी स्वयंपाकात चाललाय तयारी, आता दाखवते तुम्हाला. मीठ टाकायचं राहिले तर आता मीठ टाकून घेते मी. हां, चला आता आपलं आहे ना कारलं थोडंसं शि राहिलं आहे बरं का कच्चं, पण आपण नंतर तेलात वाफलून घ्यायचं ह्याला. फोडणी दिला ना की तेलात वाफलायचं ह्याला. आता मी काढ उतरवते बरं का. चला आता आपण राईचं तेल टाकलेलं आहे आणि चांगलं कडू द्या आता ह्याला. चला, आपलं तेल मस्त कडलंय बरं का, चांगलं गरम झालंय. आता मी हे टाकून घेते कांदा बरं का. हे कांदा टाकायचं पण लई भीती वाटती. <laughs> थांबा बघा कसा टाकला, नाही माहीत पडलं ना तुम्हाला, कारण मी बंद केलता. मला लई भीती वाटते, लई गरम झालं इथं. भीती ह्याच्यामुळे वाटते कारण आहे ना सगळं वातावरण लई गरम झालेलं आहे. आपली ज्योतबत्ती पण झालेली आहे बघा, नाही का. हे वातावरण लय गरम झालं त्याच्यामुळे ना बंद केला फोन आणि मग टाकला कांदा. म्हणजे कसं या टाकण्याच्या नादात कुठं चटका चटका फिटका नाही बसावं म्हणून.
चला आता हिरवी मिरची आणि लसूण मस्त हे करून घेतलंय. आणि कांदा आपला हे बघा, हा उभा चिरलाय, उभा उभा चिरून घेतलाय कांदा, कारण आपल्याला कारलं बनवायचं होतं ना. कारल्याचं पाणी हे बघा काढलेलं आहे, मस्तपैकी गरम पाणी काढून टाकलंय. कडू पाणी गरम पाणी काय असेल ते, पहिली गोष्ट तर कडू हा असलं तरी गेला असेल, मीठ वगैरे टाकून उकळलं होतं ना पा त्यात पाण्यात. तर आता ते मी आहे ना छानपैकी हे केलं आहे, पाणी काढलं आहे कारल्याचं बरं का, हे बघा. आणि आता ह्याच्यात मी उभा कांदा चिरलाय उभा. आता ह्याच्यात मी टाकते हिरवी मिरची लसूण आहे. चला आता हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे मी, हिरवी मिरची आणि लसूण. आता ह्याला पण घेते हलवून छानपैकी. चला आता मस्तपैकी आपला कांदा लागलेला आहे, कांदा लसूण हिरवी मिरची. आता मी आहे ना त्यात हे बघा हळदी टाकून घेते आणि मीठ, हे आहे मीठ. बस लई नको, पहिलं पण आपण टाकलेलं आहे मीठ आहे ना. तर चला आता हे हलवून घेते मी मस्तपैकी. चला आता हे बघा कांदा मस्त झालेला आहे हे बघा. आता लय पुढे दाखवत नाही, नाही तर बंद होतंय मग हे. हे बघा आता मी हे टाकून घेते कारलं. हा मस्त सुक्कं कारलं बनवायचं बरं का आपल्याला, सुक्कं बनवायचं आहे. चला आता हलवून घेऊ का मी, छानपैकी हलवून घेते मस्तपैकी. हा तर चला कसं वाटलं तुम्हाला मस्तपैकी कारलं? अजून शिजायचंय बरं का, हा शिजलेलं नाहीये. हे बघा आहे का, हा कसं वाटलं? छान वाटलं ना, छान वाटलं ना? हे बघा. तर चला आता झाकून ठेवते मी हा हे. या मस्त कारलं खायला गड्या, कारलं आणि भाकरी. दिसतच नाहीये बरोबर, काय माहिती रेशू का दिसत नाहीये. तर चला जाऊ द्या, आता मी आहे ना हे झाकून ठेवणार आहे. हो का, आता हे तेलात परतून घ्यायचं आपल्याला बाकीचं. हा आणि एवढं गरम होतं आणि त्या गरमीमध्ये मस्त गरमागरम कारलं खायला या गड्या सगळ्यांनी. छानपैकी बनवलंय बघा झणझणीत. तर चला आता आपण आता पुढची कामं अजून आहेत आपल्याला लई. हे बघा कारलं, तुम्ही मसाला दाखवलं नाही पुढनं, तर हे बघा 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 कसं झालंय, छान झालंय ना. आणि अजून व्हायचंय. आता मी ठेवती झाकून आहे. आपण आपण भेटतो आता पीठ मळताना. तर चला या, तुमचं स्वागत आहे मस्तपैकी आपलं पीठ मळायला. हा पीठ मळून घेते आता मी, गुस्से मार पीठ. हा पाणी पण घेतलेलं आहे, मस्त गरमागरम पाणी पण आहे. गरम करायची गरजच नाही, एवढं पाणी गरम आहे. आणि तुम्हाला एक अजून सांगते ह्याची माहिती, पाण्याची पाण्याची माहिती ही आहे की आहे ना, जेव्हा आम्ही आंघोळीला पाणी घेतो ना, आंघोळीला पाणी घेतो ना, त्यात आम्ही ना फ्रीजची एक बोटल दोन बोटल फ्रीजच्या बो बोटल टाकतो बादलीमध्ये आंघोळीसाठी. गरम म्हणजे बाहेरच्या टंकी ना, टाकी नाही का आपल्या असतात बॅलर, काय म्हणतात रे तिकडं, टाकी असते बघा आपल्या पाण्याची, तुम्ही काय म्हणता ते निळे बॅलरला, बॅलरमधून आपण एक बादली भरून पाणी घेतलं ना, ड्रम, हा ड्रम, हा ड्रममधनं आहे ना पाणी घेतलं ना काढून एक बादली, एवढं गरम होतंय बाहेर पाणी, त्याच्यामध्ये आम्हाला फ्रीजच्या दोन बॉटल बॉटल मिक्स करावं लागतात, तवा आंघोळ करायला लागते. बघा मग तुम्ही किती गरमी आहे इकडं हरियाणामध्ये, एवढी गरमी आहे बघा. म्हणजे एक सांगणं आजच्या दिवशीचं सांगणं माझं आहे की आत्ताच्या घडीचं आजच्या दिवशीचं ना ह्या मोसममध्ये हरियाणामध्ये किती गरमी असते. म्हणजे आपल्या पाण्यामध्ये थंड पाणी फ्रीजचं मिक्स करून मग आंघोळ करावं लागते. हा थोडंसं सांगितलं. <laughs> चला मस्तपैकी आपल्या बघा गुस्से मारपीठ ओकेमध्ये केलेलं आहे तयार. हा छानपैकी तयार झालेलं आहे. आता आपल्याला फक्त सब्जी व्हायला लागलेली आहे, रोट्या बनवायच्या आता. चला आता मस्त आपल्या घेते रोट्या बनवून. हा रोट्या पण बनवल्यात. तुम्हाला माहिती आहे का, ऋषी आला तीन वाजता कामावरनं, आणि रोहन आहे ना ओव्हर टाईम लागला त्याचा, तो आलाच नाही अजून, रोहन नाही आलेला अजून. आता आठ वाजल्यात बघा आणि अजून काय तो आलेला नाही. तर त्याला आता फोन केलता, तर ते म्हणलं अजून काय सुट्टीचं माहीत नाही, कारण ते चेक करतो ना माल, स्टीलचे भांडी माहिती का, जिंदल जिथं कामाला येत नाहीत पोरं हे, तिथं आहे ना स्टीलची भांडी तयार होतात बघा, स्टीलची भांडी. तर स्टीलच्या भांड्यांमध्ये ना ते चेकिंग करायला आहे, म्हणजे असा क्रश वगैरे काय आलेला असेल ना त्याच्यावर, तर रोहन चेक करतो भांडी. तर आता त्याचं काम मेन आहे ना, तर ते लाईनवर मेन आहे, ते मेन असल्यामुळं काय आहे सगळं त्याच्या हातात आहे, त्याच्या हातातून चेक करूनच पुढं जाते जिंदल कंपनीमध्ये कामाला आहेत पोरं दोन्ही. तर आता एक तर आला कामावरनं, हे बघा आपल्या रोट्या. रिशू तर आलाय कामावरनं, राहिलाय रोहन. तर आता रोहनची वाट बघत बसलो ना. आता आम्ही जेवण कवा जेवत असतोय बरं का. आणि आज मी स्वयंपाक पण उशिराच केला, आता आठ वाजलेत बरं का. आणि अजून काय पोरगं आलं नाही. आता ते फोन करून सांगणार आहे किती वाजता येतोय किती वाजता नाही. मग त्याचा फोन आल्याच्या नंतर मग ऋषी जाणार त्याला आणायला, मग ऋषी घेऊन येणार त्याला बसवून गाडीवर, बाईकवर. तर तवर आता बघू आता किती वाजतात आणि किती नाहीत रोहनला. त्याचा आज ओव्हर टाईम लागलाय. चला तुम्हाला दाखवते मस्तपैकी आपलं खरपूस आणि हे बघा कारलं बनलेलं आहे. हे बघा, हे बघा खालीपर्यंत मी काय बघितलं नका का, चांगलं मस्त झालेलं आहे बघा. आहे का मस्तपैकी छान झालं कारलं सुद्धा. बघा हे कसं वाटतंय कारलं खरपूस. आणि असं करून बघा तुम्ही कारलं हे बघा असं उभं चिरायचं, त्याच्या टरकाल वरचं ते नसतं का बक्कल काढायचे, आ बक्कल काढून असं उभं चिरायचं आणि पातळ चिरायचं, उभं उभं चिरायचं आणि थोडंसं त्याला लय नाही बरं का, थोडंसं वाफलून घ्यायचं त्याला. हे बघा थोडंसं वाफलून घ्यायचं आणि थोडंसं वाफललं का नाही लगेच पाण्यातून काढायचं आणि त्याला आहे ना मिठाच्या पाण्यात वाफलायचं बरं का. आणि त्यातून आहे ना काढायचं कांदा, हिरवी मिरची आणि लसण, हळदी आणि नमक ह्या पाच वस्तू टाकायच्या. आणि हे बघा असं कारलं मस्त झणझणीत कारलं होतंय बघा. बघा हे का. तर तुम्ही आता मी बंद करते, झालेलं आहे. आणि लय पण शिजून घ्यायचं नाही बरं का, त्याला फक्त पाण्यात थोडंसं वाफलून घ्यायचं आणि मग आहे ना आपल्या कढईमध्ये हे का इथं मग शिजवायचं थोडं, म्हणजे तीन पट्टीने तिकडं शिजवायचं आणि एक पट्टी चांगली ह्यात शिजून घ्यायचं आहे बघा. एक पट्टी ह्याच्यात शिजवायची अशी आहे बघा. हा छान झालंय हे बघा. बघा अगदी एक नंबर कारलं झालेलं आहे. आणि ह्यात काय नाही बरं का, तुम्ही म्हणसाल तर शेंगदाण्याचं कूट नाही आहे, तुमच्या समोरच बनवलं आहे मी, तुम्हाला माहिती आहे मी काय टाकलेलं नाही आहे. तर कसं वाटलं कारलं ते पण सांगा. हां चला आता मी हे काय रोट्या आहेत दोन चार ते घेते करून, बनवून घेते आता. चला आता आपण फ्रायदान ठेवलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे हे बघा रोट्या तर झालेल्याच आहेत, आपलं कारलं पण झालेलं आहे. हां आता हे तेल टाकलं आहे मी राईचं. हां आपल्याला बनवायचा थोडासा पातळ बटाटा, बटाटा शिजून घेतलेला आहे मी. आता हातानेच त्याला बारीक करणार आहे, ह्या हाताने, हे बघा ह्या हाताने पिठाच्या काय नाही आता बारीक करते हाताने, मस्तपैकी कुस्करून घेते. आणि त्यात हिरवी मिरची, लसण आणि प्याज आणि टमाटर टाकून थोडीशी तरी बनवायची आपल्याला. तर चला आता तेल मस्त गरम झालेलं आहे, तुम्हाला बोलत बोलत तेल पण छान झालेलं आहे. तर आज थोडंसं तरीचं बनवायचं पातळ भाजी बटाट्याची. तर चला आता बटाट्याची भाजी पण घेऊ आपण बनवून.
चला आता मी टमाटर घेते टाकू ना. आता मी हळदी, लाल तिखट, नमक टाकते. चला हे बघा, हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलेले आपण. आता हलवून घेते मी थोडीशी. म्हणलं ही भाजीसुद्धा बनवावं, कारण कारलं आपलं झालेलं आहे सुक्कं. हा मग थोडंसं आज पातळ भाजी बनवा. हा रोहनचा पण फोन आला, आता ऋषी गेलेला आहे त्याला आणायला. आणि आता टायमिंग झालेला आहे साडेआठ पावणे नऊचा. आज लय उशीर येणार आहे बरं का व्हिडिओ माझा. आज रेसिपीचा व्हिडिओ पण उशिराच येईल, कारण पोरगं लयच उशिरा आता गेलाय आणायला. बघू नऊ वाजता दिवस. आणि इकडं अंधार इंधारचं ना लय भीती वाटते, कारण खेडेगाव खेडेगाव आहेत ना हे. सहा सात वाजता तर सगळे बाजार बिजार सगळे बंद होत्यात आणि सगळं सुनसान रस्ता असतो, त्याच्यामुळे ना. तर चला हे का मस्त व्हायला लागलाय. हा ते सांगत होते ना मी, लय रात्रीत आहे ना रस्ता सुनसान असतो इकडं, खेडेगाव आहेत हे हरियाणामधले, त्याच्यामुळे ना जरा थोडंसं भीती वाटते पोरांच्या बाबतीत ना. टाईमशीर आली म्हणजे बरं वाटतं. आणि एका दिवशी मग ते वरचे मोठे साहेब लोक आहेत ते मग त्याला थांबून घेतले ना पोरांना, मग इकडं माझा आईचा जीव खालीवर, पोरं नाही आली की टायमाला. टाकते बरं का मी बटाटा. हो का बटाटा घेतला मी, बारीक करून घेतला होता हाताने का. तर का मी हलून घेऊ का कधी गदा गदा ह्याला. तर चला मस्त छान परतून घेतलाय बघा, हे बघा परतलाय ना, छान परतून घेतलेला आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का आता मी हे ना काढते बरं का. हे का काढते तुम्हाला सांगते मी. तुम्ही पेटीस ते ब्रेड पकोडा खाल्लाय का वा? ब्रेड पकोडा, ब्रेडचा पकोडा म्हणजे आपल्या तिकडं महाराष्ट्रामध्ये ह्याला पेटीस म्हणतात. पेटीस काय माहिती, पेटीसच मला वाटतं, पेटीसच म्हणतात, कारण मी एकदा यांना बघितलं होतं. ते पेटीस म्हणताना बघ ऐकलं होतं की पेटीस म्हणतात ह्याला. तर आता मी ह्या का एवढं काढून ठेवलेलं आहे. मी तुम्हाला आहे ना उद्या आहे ना जमलं तर हा लय नक्की पण नाही सांगत, पण मी काढून ठेवलेला बटाटा, मग मी कवा का करा ना. थांबा एकदा पाणी टाकू द्या मला ह्याच्यात. हे आपलं लसणाचं आणि हिरवी मिरचीचं पाणी आहे. तर आहे ना जमलं ना तर मी उद्या आहे ना तुम्हाला ब्रेड पकोडा बनवून दाखवल ह्या बटाट ह्याचा चटणीचा काय. कारण बटाटे लय मोठे मोठे, अर्धा किलो अर्धा किलोचे तीन बटाटे मोठे मोठे होते. तर हे बघा एवढं मोठं कटोरी अशी काढून ठेवलेली आहे मी. हे बघा तर तुम्हाला दाखवेल मी ब्रेड पकोडा. हा, उद्या ब्रेड पकोडा बनवते मी. पोरांची सुट्टी होईल संध्याकाळी नाही दुपारी, कवा का होईना मी उद्या सकाळी बनवल. हा, जेवढं जमल तेवढं मी उद्या सकाळच बनवून दाखवल तुम्हाला. तर चला, आपली तरीची मस्त भाजी झालेली आहे. हा हा आणि हे ब्रेड पकोडा बनवायला हे काढून ठेवलेले ब्रेड पकोड्यासाठी. हा, हे बघा गेलेच गेले. चला गेले ना, लगेच लाईट जाती. तर हे बघा आपली भाजी झालेली आहे बटाट्याची. हां, रोट्या झालेल्या आहेत आपलं टोपलंभर. हां, आणि हे आपलं हे बघा कारलं सुद्धा छानपैकी कारलं पण आपलं ओकेमध्ये झालेलं आहे. हे बघा, हां, खालीपर्यंत बघा किती छान मस्त झालेलं आहे कारलं. हे बघा, तर असे कारलं तुम्ही केव्हा तरी करून आणि खाऊन बघा बरं का, छान लागल तुम्हाला, लय मस्त लागतं, चवदार लागतं, असं मस्त गवारीच्या शेंगासारखं लागतं. गवारीची शेंग कशी असते अंग तसं लागतं, काय टाकायचं नाही त्यात, लय चवदार लय चवदार लागतं. म्हणजे माझं म्हणणं हे की तुम्ही एकदा कारलं असं आहे ना खरंच करून बघा आणि खाऊन बघा, तुम्ही म्हणसाल खरंच ताई छान झालंय. हा, तर एवढं छान मस्त लागतं कारलं. तर चला आपलं मस्त भाजी पण झालेली आहे. दाखवते तुम्हाला अजून पुढं. चला, मस्त आपला स्वयंपाक ओकेमध्ये तयार झालेला आहे. आणि या सगळ्यांनी गरमागरम जेवायला. कसा वाटला स्वयंपाक आजचा ते पण सांगा बरं का. हा, मस्त आहे बघा कारल्याची भाजी. बघा कशी वाटली कारल्याची भाजी. आणि आपली बटाट्याचं सार, बटाट्याचं कालवण हो. हां, मस्तपैकी बटाट्याचं कालवण आणि आपल्या टोपलंभर रोट्या, है ना, टोपलंभर रोट्या आपल्या. आणि या सगळ्यांनी जेवायला. चला आता घी लावायचं राहिलंय बरं का, पोरं काय अजून आलेले नाही आहेत. हे बघा, तर चला आता मी इथं संपवते हे व्हिडिओ. भेटू आपण पुढच्या मस्त मिनी व्हिडिओमध्ये, है ना. तर पुढं मिनी व्हिडिओमध्ये भेटूया आपण. आणि आजचं जेवण कसं वाटलं ते पण सांगा. कारल्याची भाजी अजून एकदा बघा आणि अजून एकदा ह्याच्या फोडी पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अशा अशा लांब लांब फोडी बनवायच्यात. हे बघा, हा अशा, हे बघा अशा लांब लांब फोडी बनवा, पण बनवा आणि एकदा करून खावा आणि मग तुम्ही म्हणसाल खरंच ताई छान झालंय. हां, तर चला आता मी एवढंच करू शकते तुमच्यासाठी. हात पण माझा हे झाला. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हां हां.